हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मला माहिती आहे खूप उशिरा व्हिडिओ येत आहे. तर हा व्हिडिओ आहे गुरुपौर्णिमेचा. तर त्या दिवशी मी पुरणाचा स्वयंपाक केला होता, कारण मला लक्ष्मीचे नैवेद्य पण न्यायचे होते. प्लस म्हटलं मग स्वामींना पण नैवेद्य होऊन जाईल गुरुपौर्णिमेचं, म्हणून मग मी ना इथं पुरणाचा स्वयंपाक करते. तर या ठिकाणी पुरण माझं परतत होतं, आमटी झालेली आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे, या कुकरमध्ये भात पण झालेला आहे. आणि आता ना मग इथून पुढं बाकीचं राहिलेलं करायचं होतं, म्हणजे जसं की भजे, कुरडे, पापड आणि पुरण दळून पुरणपोळ्या. तर मग बाकीचं तर झालं होतं सगळं. तर आता या ठिकाणी मी गुळाचंच पुरण करते दरवेळेस, तुम्हाला माहीतच असेल, जे माझे रेग्युलर व्हिडिओज पाहतात त्यांना तर माहितीच मला मी गुळाचंच पुरण करत असते. तर साखरेचं पण छान लागतं. तसं तर लहानपणापासून मी साखरेचंच पुरण बघितलेलं आहे इकडे माहेरी, पण सासरी आल्यापासून गुळाचं पाहते, तिथं सगळे गुळाचंच करतात, म्हणून तेव्हापासून मी गुळाचंच करते. तर इथे ना भजे पण काढले, म्हणजे मी तळायला टाकले होते कढईत आणि मस्त छोटे छोटे भजे केले होते, म्हणजे कसं नैवेद्यावर पण एक अख्खा भजा बसल म्हणून. आणि मोठे केले ना मग ते तुकडे करून टाकावे लागतात नैवेद्यावर, मग ते बरं पण नाही वाटत ना असं तुकडे तुकडे करून. आणि एक तर आपण वर्षातून एकदाच देवाला नैवेद्य नेतो, म्हणजे लक्ष्मी आईला म्हणलं तर, म्हणून मग हे करत होते, भजे काढले. आणि त्यानंतर आता मी नैवेद्याचं ताट भरायला घेतलं आहे. तर या ठिकाणी ना मी पुरणपोळीचे नैवेद्य प्लस पुरी, आपण म्हणजे डबलचा नैवेद्य असतो ना, तर 3 वेळा लक्ष्मीला नैवेद्य घेऊन जातात आमच्या इकडे. तर दोनदा असं डबलचा नेला तर मग 2 वेळा नेल्याचं एकदाच हे होऊन जातं आणि मग एकदा परत सेपरेट नेतात असं. तर आता इथं ना पुरणपोळीच्या अगोदर नैवेद्य ठेवून घेतले आणि मग त्याचबरोबर हे पण ठेवून घेतले मी पुरी पण. आणि नैवेद्य ना मी 30 बनवले होते, कारण मला बऱ्याच ठिकाणी न्यायचे होते. म्हणजे आमच्या घरी बोर आहे ना, तर बोरमध्ये जलदेवता म्हणजे मावलाया असतात, तर मग मी बोरला पण ह्याच्यासोबत नैवेद्य दाखवत असते मावलायांना. आणि इथे शेजारी पण आमच्या घराच्या तिथे पण एक छोटंसं मंदिर आहे, तर तिथे पण असं मावलायाच आहेत वाटतं त्या, का <laughs> लक्ष्मी आई आहे ते नाही माहिती, पण तिथं पण घेऊन जात असते. आणि जिथे नागरदेवळात जात असते ना मी लक्ष्मी आईच्या नैवेद्य न्यायला, तर तिथेच पुढे सटवाईचं सुद्धा हे आहेत, सटवाया पण आहेत, तर मग सटवाईला पण नैवेद्य नेत असते. फक्त सटवाईला ना गुळ फुटाणे एक्स्ट्रा न्यायचे, असं असतं आमच्या इकडे. आणि आता ना मी पुरणपोळीचं नैवेद्य, त्याच्यावरती पुरीचा नैवेद्य आणि त्याच्यावरती भात वगैरे हे असं ठेवलेलं आहे सगळं. आणि त्याच्यावरती मग बाकीचं सगळंच येतं, म्हणजे जसं की भजे, कुरडई, पापड, अजून जे काही आमटी वगैरे हे सगळं येतं. तूप टाकत असते मी, कारण पुरणपोळी टाकलेली आहे ना त्यामुळे, आणि दूध पण थोडंसं टाकायचं. तर अशा पद्धतीने मस्त आता असे नैवेद्य भरून घेते. तर कसं असतं ना, आमच्या इकडे आषाढ महिन्यात हे नेतातच, म्हणजे इवन नॉनव्हेजचा सुद्धा नैवेद्य असतो महालक्ष्मी आईला. तर नॉनव्हेज वगैरे नाही नेलं तर फक्त अंडसोबत नेतात. तर इथं ना मी आता पुरणपोळी आणि पुरीचं नैवेद्य नेते, तर कधी नॉनव्हेजचा पण नेतात खूप जण. तर मग इथं आता मी भजे भरतीये. तर आषाढ महिन्यामध्ये आषाढी एकादशी झाल्यानंतर कुणी कुणी लगेच द्वादशीला पुरणाचा स्वयंपाक करतात उपवास सोडण्यासाठी, तर तेव्हा पण नेतात, म्हणजे बारशीला म्हणतात आमच्या इकडे त्याला. आणि कोणी कोणी मग आषाढ महिन्यात कधी पण नेलं तरी चालतं. मग श्रावण लागण्याच्या अगोदर ह्या रिच्युअल्स असतातच म्हणजे आमच्या भागात. आणि ही प्रत्येक भागाची पद्धत वेगळी वेगळी असू शकते, काहींकडे असतं काहींकडे नसतं. तर आता मला तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या भागातून माझा व्हिडिओ बघताय आणि तुमच्याकडे ही अशी पद्धत आहे की नाही. तर माझ्या माहेरी पण होती आणि इकडे सासरी पण आहे. तर आता ना मी भजे वगैरे ठेवून घेतलं, त्यानंतर मग पापड, कुरडई हे पण बाकीचं सगळं ठेवून घेते. तुम्ही म्हणत असाल खूप दिवसातून व्हिडिओ आला, तर काय होतं ना, व्हिडिओ तर बऱ्याच वेळा शूट करून ठेवते पण एडिट करायचे राहून जातात. काही काही वेळा मोबाईलचे स्टोरेज भरतं, मग व्हिडिओ शूट केलेलं सुद्धा मला डिलीट करावे लागतात, असं होतं. आणि सध्या ना पिल्लूचं स्कूल वगैरे सुरू झाल्यानंतर मी खूप बिझी झाले, तर मला ना शेड्यूल मॅनेजच होत नव्हतं, कारण श्रद्धा पण होती आणि दोन दोन लेकरं आणि त्यांचं स्कूल वगैरे, तर खूप हेक्टिक दिवस जायचा माझा. तर आता मी इथून पुढं प्रयत्न करणार आहे की रेग्युलर व्हिडिओ मी टाकीन. तर बरेचसे 2-3 व्हिडिओ आहेत शूट करून ठेवलेले, ते अगोदर तुमच्यासोबत शेअर करेल आणि त्यानंतर मग मी माझं पुढचं शेअर करेल. तर सध्या मी ना बीडमध्ये आहे, तशी मी बीडमध्ये ऑलरेडी आलेली आहे, तर हे पण मी व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत. तर मी तुम्हाला तसं म्हणजे टाकेन मी व्हिडिओ पुढे. तर काय होतं ना, सगळं एकटीने मॅनेज करायचं म्हणलं ना तर थोडासा प्रॉब्लेम होतोच, म्हणून मग मला तसं झालं आहे, मला व्हिडिओ <laughs> नाही का म्हणजे वेळेवर येत नाही आहेत माझ्या सध्या, तर त्यासाठी खरं समजून घ्या. तर आता नाही मी इथं सगळे नैवेद्य भरून घेतले, त्यानंतर दही भात पण घेतला आणि सटवाईसाठी गूळ आणि फुटाण्याचा पण नैवेद्य घेतला. त्यानंतर मग मी इकडे आलेले इथं लक्ष्मी आईच्या मंदिरात. तर तो दिवस मला खूप हेक्टिक गेला गुरुपौर्णिमेचा दिवस, कारण पहाटे उठून लवकर उठून मी स्वयंपाक पण केला होता. प्लस Gurupornima असल्यामुळे मला <laughs> म्हणजे पूजा पण तेवढी स्पेशल करायची होती, स्वामींना नैवेद्य दाखवायचा होता, त्यामुळे मी पुरणाचा घाट घातला होता. प्लस मग मी त्यामुळे ना त्या दिवशी मी पिल्लूला स्कूलमध्ये पण नव्हतं पाठवलं. मग त्याला जर स्कूलमध्ये पाठवलं असतं ना मला तिथं म्हणजे येण्या जाण्यात आणि त्याच्यातच वेळ गेला असता, त्याच्यामुळे मग नाही पाठवलं. तर आमच्या इकडे ना लक्ष्मी आईला 7 नैवेद्य, माऊलाईला 7 नैवेद्य असं असतं आणि सटवाईला पण मी 7च ठेवले होते. आणि प्लस लिंबू, दही भात, अंड हे सगळं ठेवायचं असतं आणि हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करायची. तर वर्षातून एकदा नैवेद्य असतात म्हणजे लक्ष्मी आईला. तर अशा पद्धतीने आमच्याकडे पूजा केली जाते. स्वतःला कुंकू लावलं, त्यानंतर पिल्लूला पण मग मी इथे कुंकू लावलं. आणि त्याचं ना आता सध्या काय चालू आहे, मी सगळ्या ह्याच्यात ना नखरे करतो, नको नको नको, त्याचं समजतच नाही सध्या काय चालू आहे. आणि बघा कसा उभा राहिला आहे, तर पाहतोय, देखरेख करतोय जसं काय असं उभा राहिलं. तर समोर पण दोन देव आहेत, म्हसोबा आणि मारुती मे बी. तर तिथे पण मग मी ठेवले नैवेद्य. आणि मग आहोंना पण पाय वगैरे पडायला सांगितलं. तर आहो आणि मला ना हे सगळं त्या दिवशी असा प्रॉब्लेम होता की मला सगळं 10च्या आतच करायचं होतं, कारण आहोंना पण जायचं होतं ऑफिसला. मग एवढा माझं सगळं हेक्टिक झालं, सकाळी सकाळी उठून सगळं स्वयंपाक केला, नैवेद्य भरले, त्यामुळे मग मला साडी घालायला पण नाही जमलं. आहो मला म्हटले पटापट ड्रेस घाला नाही चल, मला वेळच नाही आहे. मग ड्रेसच घातला मी, साडी घालायला थोडाफार वेळ लागतो म्हणून. आणि मग त्यानंतर मग बाकीचं सगळं आवरून निघाले. आणि घराचे तिथले नैवेद्य मग मी इथले दाखवल्यानंतर मग दाखवले. आणि इथे पण आहेत देव आणि समोर पण आहेत, तिथे पण दाखवले. त्यानंतर समोर सटवाईचे पण देव आहेत, तर तिथे पण आम्ही पूजा करायला गेलो होतो. तिथे तर एवढं भारी झालं ना, मी म्हणजे नैवेद्य ठेवेपर्यंत एक हे होता, छोटं कुत्रं होतं, तर नैवेद्य ठेवेपर्यंत तो पाहत होता. नैवेद्य ठेवला ठेवला त्याने लगेच खाल्ला नैवेद्य. आणि मी तर गूळ फुटाण्याचा पण नैवेद्य आणला होता ना सटवाईसाठी, तर तो पण ठेवला. आणि बटर पेपर मी घरूनच आणले होते, तर मी ते बटर पेपरमध्येच म्हणजे नैवेद्य ठेवलेले लक्ष्मीच्या तिथं पण तुम्ही पाहिलं असेल, मी अगोदर पेपर खाली अंथरवला आणि त्यावरती नैवेद्य ठेवले. आणि गुळ फुटाण्याचं नैवेद्य मी बिट्टूला देत होते, पण त्याने काय फक्त टेस्ट केलं, त्याला ह्या अशा गोष्टी आवडत नाही. त्याला नुसतं काय म्हणतात फास्ट फूड म्हटलं ना तर लगेच खाईल, पण अशा गोष्टी म्हटलं तर नको म्हणतो. आणि प्रसाद वगैरे खाल्लंच पाहिजे तसं लेकरांनी, तसं थोडंसं त्याने टेस्ट केलं. आणि त्यानंतर आता इथे ना माझं सगळं झाले नैवेद्य वगैरे दाखवून. आणि त्यानंतर मग मी घरी आले. घरच्या बोरच्या तिथे पण नैवेद्य दाखवलं आणि साईडला एक छोटं मंदिर आहे ना तिथे पण दाखवले. मग पूजा वगैरे केली त्यानंतर, कारण उशीर तर झालाच होता मला थोडासा. मला सकाळच्या 10:30च्या आरतीला केंद्रात पण जायचं होतं, पण नाहीच पॉसिबल झालं. आता म्हटलं सगळं एकाच दिवशी म्हटलं ना नाही होत पॉसिबल. तर ना आता मी घरीच स्वामींचा अभिषेक वगैरे केला. इथे स्वामींना काय म्हणतात रांगोळी वगैरे काढते. तर अगोदर स्वामींची रांगोळी वगैरे काढून घेतली, नंतर दह्या दुधाने म्हणजे पंचामृतानेच अभिषेक केला होता स्वामींचा. आणि मी खालीच ठेवला स्वामींना, म्हणजे स्पेशल होते ना गुरु पौर्णिमा असल्यामुळे मी त्यांना सगळं स्पेशल स्पेशल करत होते. तर मस्त रांगोळी वगैरे काढून घेतली, रांगोळीवरती हळदी कुंकू वाहिलं. तर आता आपण कितीही ट्राय केलं ना तर असं म्हणतात ना स्वामींच्याच हातात असतं त्यांना आपल्याकडून किती सेवा करून घ्यायची. तर माझ्याकडून तुटकी फुटकी होईल तेवढी सेवा स्वामींनी पण करून घेतली आणि माझ्याकडून झाली, मला त्याचाच खूप आनंद आहे.
जेवढं होईल, जसं होईल तसं मी केलं. आता खूप जास्त सगळंच करायचं एकटीने म्हटल्यावर मॅनेज नाही होत. आणि त्यात कसं छोटं बाळ आहे आणि शेवटी घरात कुणीच नाही आहे मला मदतीला. आणि त्या दिवशी म्हणजे श्रद्धा माझ्याकडे 2 महिने होती, पण नेमकी त्या दिवशी तिची डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट होती सोनोग्राफीसाठी. आणि बघा ना, माझा त्या दिवशी मी उपवास तर धरलाच नव्हता, पण माझा दिवसभराचा उपवास घडला. कारण का Gurupornima होती आणि माझे दरवेळेसचे उपवास नसतात, म्हणून मग मी काही गुरुपौर्णिमेला नव्हता धरला. पण त्या दिवशी काय झालं, सकाळी सकाळी सगळं आवरण्या आवरण्यातच मला 11-12 वाजले. त्यानंतर मग श्रद्धा सोनोग्राफीला गेली होती. मी म्हटलं ती आल्यावर ती जेवावं, पण तिला यायलाच 3:30-4 वाजले आणि अहो पण नव्हते आलेले. मग मी म्हटलं ते दोघंजणं आल्यावरती जेवता येईल सगळ्यांनी सोबत. आणि असं करता करताच भरपूर उशीर झाला, 5-6 वाजले. तर सगळं करता करता मग मी म्हटलं जाऊ दे आता ठीक आहे, संध्याकाळी डायरेक्ट रात्री जेवता येईल ना. अशा पद्धतीने माझा त्या दिवशी उपवास पण घडून गेला. तर आता इथे ना मी पंचामृताने स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करते. तर पंचामृतामध्ये मी साखर, मध, दही, दूध आणि तूप असं टाकलं होतं, 5 वस्तू आणि तुळशीचे पानं. तर असं छान वाटतं ना आपण स्वामींचा अभिषेक करायला लागल्यावर वगैरे, मला खूप म्हणजे असं आनंद होतो. तर रेग्युलर तर काही होत नाही आपल्या ह्याच्याने पंचामृताने, पण आज Gurupornima होती म्हणून म्हटलं चला आज करूयात. तर मूर्ती माझी खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडते माझी मूर्ती. तर तुम्हाला माहीतच असेल मी स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या दिवशीच मूर्ती खरेदी केली होती. तर स्वामींच्या घरी येण्याचा हे पण किती छान होता, काय म्हणतात मुहूर्त पण खूप सुंदर लागला होता मला. आदल्या दिवशीच गुढीपाडवा होता, दुसऱ्या दिवशी स्वामींचे हे होतं प्रकट दिन होता आणि त्याच दिवशी मी आणलं होतं. तर अशा पद्धतीने मस्त असं हे झालेले काय म्हणतात ते पंचामृताने अभिषेक स्वामींचा. तर पहिल्यांदा मी ना पाण्याने घातला, कारण जी काही अंगावरची धूळ असेल ती निघून जाईल स्वामींच्या. आणि नंतर मग पंचामृताने घातला, म्हणजे मस्त ग्लो येईल स्वामींना दह्या दुधाने तुपाने. तर मस्त असं आता अभिषेक झालेला आणि एकदा पंचामृताने घातला ना तर मग मी लगेच पाण्याने घातला. तर मी काही मोजून वगैरे घातलं नव्हतं. तर मी तुम्हाला माहिती आहे मी स्वामींची सेवा करताना कोणतीच सेवा मोजून करत नाही, जेवढं म्हणजे जोपर्यंत माझी इच्छा असते तोपर्यंत मी करते. तर तोपर्यंत मी केली. आता तो जे फुलपात्र होतं ना तेवढं भरून मी घेतलं होतं पंचामृत, तर तेवढं भरून मी अभिषेक घातला. त्यानंतर मस्त हाताने चोळून घेतलं पाणी टाकून आणि नंतर व्यवस्थित परत चोळलं, कारण ते तेलकट तुपट डाग नको मूर्तीला लागायला म्हणून. तर मस्त असे आता स्वामी खुश दिसत आहेत. अगोदरच्या चेहऱ्यात आणि आत्ताच्या चेहऱ्यात मलाच फरक जाणवतोय. तर मस्त अभिषेक पण झाला.
आणि त्यानंतर मग स्वामींना चोळून वगैरे घेतलं आणि पुसून वगैरे त्यांचा मग शृंगार केला मस्त अष्टीगंध वगैरे लावून. आणि त्यांना जे काही मी हे आणलेले होते ना माळ वगैरे, तर ते सगळं घातलं. तर इथे स्थान दिलं मी स्वामींना, मस्त पुसून वगैरे घेतलं होतं. आणि पूजा वगैरे बाकीची झालेली होती, तर फक्त आता स्वामींचा अभिषेक वगैरेच मी ठेवला होता, म्हणजे सगळ्यात शेवटी मस्त असं छान करता येईल म्हणून. आणि मस्त हे पादुका आहेत ना, मी अक्कलकोटला गेले होते ना तेव्हा आणल्या होत्या. आणि हे जे अजंता वॉटर आहे ना, तर याचा पण स्मेल खूप छान येतो. तर स्वामींना अत्तर खूप आवडतं म्हणून मग स्वामींना मी ते अत्तर लावलं. अजंता वॉटर म्हणजे खूप सुंदर अत्तर आहे, त्याचा खूप सुंदर स्मेल येतो. जेव्हा मी नर्मदेश्वर महादेवाची मूर्ती हे सॉरी शिवपिंड ऑर्डर केली होती ना, तर त्याच्यासोबतच मला ते मिळाले होतं फ्रीमध्ये. तर त्याचं खूप सुंदर असा स्मेल येतो. आणि मस्त आता स्वामींच्या फोटोला, मूर्तीला मी अष्टगंध लावला. आणि हे साईडला मस्त धूपचा पण वास दरवळत होता. अगोदर त्या अजंता वॉटरचा वास दरवळत होता, त्यानंतर अष्टगंधाचा वास. तर खूप सुंदर वाटतं ना हे सगळे असे वास मिक्स होतात पूजा करताना, सगळे वास असे छान वाटतात मला. आणि दिवसभर माझ्या घरात ते दरवळत राहतात. तर सकाळी सकाळी अशी पूजा होऊन गेली ना तर खूप मन प्रसन्न होतं. त्यातले त्यात ना माझ्याकडे फुलं पण नव्हतं त्या दिवशी. मग मी श्रद्धाला ना येताना आणायला सांगितलं होतं, तर तिला 3:30-4 वाजले होते घरी यायला. मग मी तेव्हा फुलं वाहून दिली. मग आता काय करणार, जे वेळेला सगळं जेव्हा जेवढं जेवढं अवेलेबल असेल तेवढं तेवढं केलं. नंतर मस्त धूपदीपाने स्वामींना ओवाळलं, स्वामींची आरती केली समजा. आणि स्वामींना ओवाळताना कायम आपण अर्धचंद्राकृतीच ओवाळतो ना, तर खूप छान वाटतं ना ते. मस्त असं झालेली आहे आपली पूजा वगैरे, घंटानाद वगैरे सगळं करून घेतलं. आणि मी म्हटलं, मला असं वाटलं की श्रद्धा येईल लवकर, पण तिला थोडा उशीर झाला होता. मग तोपर्यंत मी दर्शन वगैरे केलं, नैवेद्य पण दाखवून घेतला स्वामींना, कारण नैवेद्याची वेळ नको निघून जायला, मला 12च्या आत हे सगळं आवरायचं होतं, म्हणून नैवेद्य दाखवून घेतलं. म्हटलं जेव्हा श्रद्धा येईल मग तेव्हा फुलं वाहून देता येईल. तर मग नैवेद्य दाखवून मग माझं सगळं काम आवरलं होतं तोपर्यंत. आणि मी स्वयंपाक वगैरे करत होते ना तेव्हा मग तोपर्यंत बाकीचं सगळं घर आवरणं, झाडून वगैरे ते सगळं सगळं श्रद्धा करून मग ती हॉस्पिटलला गेली होती. तर 2 महिने माझ्याकडे होते ना, मला तिचा खूप म्हणजे असं मदत व्हायची. एकमेकींना एकमेकींची साथ असेल ना तर लवकर व्हायचं आमचे कामं. तर त्यानंतर मग आता ती आली ना दुपारी, तर तेव्हा मी फुलं वाहून दिले स्वामींना. ती घेऊन आली होती, मी तिला सांगितलं होतं येताना आण म्हणून. वेळ फक्त थोडा मागे पुढे झाला, पण आता काय करणार, जेव्हा जसं अवेलेबल असेल तसं मी करत असते. तर स्वामी पण मला खूप समजून घेतात. आणि त्यानंतर मग आम्ही ना संध्याकाळी केंद्रात गेलो होतो सगळे स्वामींचे दर्शन घ्यायला गुरुपौर्णिमेनिमित्त. पण तेव्हा नेमकं मोबाईलची बॅटरी पूर्ण डाऊन झाली होती, म्हणून मी मोबाईल घरीच चार्जिंगला लावून गेले होते. तर अशा पद्धतीने साजरी झाली माझी Gurupornima, एकदम सिम्पल आणि सोबर. खूप जास्त काही ह्यावेळेस मी करू शकले नाही स्वामींसाठी, पण जेवढं केलं तेवढं त्यांनी खरंच गोड मानून घेतलं.
स्वामींचा आशीर्वाद असाच आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहो, हीच माझी आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांना प्रार्थना केली. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.